कि है है गुजरात गुजरात का करें कि काल मी आपल्याला सांगितलं होतं की ज्या कंपन्या आहेत काही गुजराती गुजरात बेस्ट कंपन्या आहेत काही दिल्ली बेस्ट कंपन्या आहेत आणि त्यांना क्वालिफाय करण्यासाठी म्हणून टेंडर कंडिशन बनवले आहेत की जेणेकरून या कंपन्या क्वालिफाय होतील त्या कंपन्यांची जी काल तुम्हाला मी नावं सांगितली होती ती अशी होती दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट प्रायवेट लिमिटेड मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड एजी एनवायरो प्रायव्हेट लिमिटेड अँथोनी वेस्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपन्यांना मदत करण्याच्या दृष्टीने काही टेंडर कंडिशन सेट केल्या होत्या त्या कुठल्या टेंडर कंडिशन होत्या याची काल मी माहिती दिली वॉर्ड ए वॉर्ड बी वॉर्ड सी वॉर्ड डी याला क्वालिफाय होणारी कंपनी जे तुम्हाला मी काल नाव सांगितलेलं मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड एजी एनविरो इन्फ्रा प्रोजेक्ट प्रायव्हेट लिमिटेड या दोन कंपन्यांची नावं सांगितले दोन्ही क्वालिफाय आहेत ई e वॉर्ड एफ साऊथ आणि एफ नॉर्थ वॉर्डला प्राईम सिव्हिल इन्फ्रास्ट्रक्चर आणि पुन्हा मेट्रो वेस्ट हँडलिंग मेट्रो वेस्ट हँडलिंग ही पुन्हा दुसऱ्या पण याच्यामध्ये क्वालिफाय झालेली आहे तिसरी मी सांगितलेली कंपनी तुम्हाला दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट जी साऊथ जी नॉर्थ इथे दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट कंपनी पुन्हा एकदा क्वालिफाय झालेली आहे मेट्रो वेस्ट हँडलिंग क्वालिफाय झालेली आहे आणि पुन्हा एजी इन्फ्रा क्वालिफाय झालेली आहे ज्या कंपन्यांची नावं सांगतात त्याच कंपन्या क्वालिफाय होताना आपल्याला दिसत आहे एच इस्ट एच वेस्टला पुन्हा मेट्रो वेस्ट हँडलिंग क्वालिफाय झालेली आहे एजी इन्फ्रो क्वालिफाय झाली आहे आणि दोन वेगळ्या कंपन्या क्वालिफाय झाल्या आहेत प्राईम सिव्हिल आणि साई गणेश के ईस्ट आणि के वेस्ट मध्ये पुन्हा दिल्ली वेस्ट मॅनेजमेंट क्वालिफाय झालेली आहे पुन्हा मेट्रो वेस्ट मॅनेज हँडलिंग कंपनी क्वालिफाय झालेली आहे आणि एक ग्रेन म्हणून इको ग्रीन म्हणून कंपनी क्वालिफाय झालेली आहे आता पी ईस्ट पी साऊथ पी नॉर्थ यामध्ये पुन्हा डेल्ली वेस्ट मॅनेजमेंट कंपनी क्वालिफाय झाली आहे प्राईम सिपील झाली आहे आणि इको ग्रीन झाली आहे आता आर साऊथ आर सेंट्रल आणि आर नॉर्थ इथे पुन्हा मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रायव्हेट लिमिटेड क्वालिफाय झालेली आहे पुन्हा ग्रीन क्वालिफाय झाली आहे आणि प्राईम झालेली आहे आता एन वॉर्ड एस वॉर्ड टी वॉर्ड एस एन टी वॉर्ड इथे पुन्हा मेट्रो वेस्ट हँडलिंगच क्वालिफाय झालेली आहे एजीरो इन्फ्रो क्वालिफाय झालेली आहे प्राईम झालेली आहे एसटीसी टी एस सी एक नवीन कंपनी आहे ती क्वालिफाय झालेली आहे याच्यावरनं काल आम्ही जी माहिती तुम्हाला दिली होती ती सिद्ध करते की कशा प्रकारे ठराविक कंपन्यांनाच काम देण्यासाठी म्हणून या पद्धतीच्या टेंडर कंडिशन बनवलेल्या आहेत येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये कुठल्या कंपनीला कुठल्या वॉर्डाचं काम मिळणार आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला टेंडर ओपन होण्याच्या आधीच सांगणार आहोत मला असं वाटतं जर ह्या गोष्टी आमच्यापर्यंत आहेत जो कोण आमचा सूत्र महापालिकेत आहे विश्वसनीय त्याच्या माध्यमातून जी माहिती काल आम्हाला आली होती ती आपल्या पुढे ठेवली आणि ती माहिती खरी ठरली दुसरी महत्वाची गोष्ट मी काल एक नाव घेतलेलं सनी पांड्या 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 नाव आहे त्यांचं की यानी हे टेंडर सेट केलेलं आहे जेव्हा आम्ही सोशल मीडियावर या सनी पांड्यांची थोडं इन्व्हेस्टिगेशन केलं तेव्हा एक माहिती उघड झाली ती माहिती अशी आहे की यांची जी कंपनी आहे डेली मेट्रो वेस्ट मॅनेजमेंट हे पाच सहा दहा बारा कंपन्यांमध्ये डायरेक्टर आहेत स्वतः आणि इंटरेस्टिंग गोष्ट अशी की या पांड्या साहेबांच्या साहेबांचे वडील श्री दिलीपभाई पांड्या हे दोन हजार अकरा ला गुजरात मधल्या राज्यसभेचे सदस्य होते म्हणजे भारतीय जनता पक्षाची त्यांचं असलेलं कनेक्शन हे मी सांगतो अजूनही आम्ही आरोप करत नाही आहोत की भारतीय जनता पक्षाची याच्यात इन्वॉल्वमेंट आहे पण पॉलिटिकल कनेक्शन तर त्या माणसाचं भारतीय जनता पक्षाची आहे हे मला असं वाटतं या सगळ्या सोशल मीडियामध्ये सिद्ध होतं त्याचे मी तुम्हाला स्क्रीनशॉट्स पण पाठवलेले आहेत त्यांच्या वडिलांचे डिटेल आणि सनी पांड्यांचे डिटेल्स दोन्ही पाठवलेले आहेत तुम्हाला अशा पद्धतीने जर महानगरपालिकेत टेंडर सेट करण्याचा प्रयत्न होणार असेल तर जे पाच वर्ष पारे करून म्हणून बसलेले तेच आता खजिना खायला लागलेत का हा प्रश्न उपस्थित होतो म्हणून आमची मागणी आहे आम्ही आयुक्तांची पण वेळ मागितलेली आहे काल काल मी आयुक्तांचे ओएसडीनं फोन केला होता त्यांना वेळ मागितलेली आहे अजूनही आयुक्तांनी आम्हाला वेळ दिलेली नाही आहे पण मला आशा आहे दोन तीन दिवसात ते आम्हाला वेळ देतील आणि हा सगळा प्रकार आम्ही आयुक्तांसमोर उघड करू आणि योग्य ती चौकशी करून योग्य ती कारवाई त्या अधिकाऱ्यांवर आयुक्त करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे त्याचप्रमाणे नगरविकास मंत्री आणि मुख्यमंत्री या दोघांनाही आम्ही पत्र पाठवून या संदर्भाची लेखी तक्रार करणार आहोत म्हणजे आम्हाला आमचं म्हणणं या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे जे आमची माहिती आहे ते सनी पांडे हे सगळं टेंडर सेट केलेलं आहे ते वारंवार एएमसीच्या कॅबिन मध्ये दिसतात त्याचे सीसीटीव्ही फुटेज महानगरपालिकेने काढावेत आणि याची चौकशी व्हावी की सनी पांडे तिथे काय करत असतो आयुक्तांच्या दालनाच्या इथे ज्या एमसीज आहेत त्यांच्या दालनाचे तर सनी भांडे काय करत असतो वारंवार त्याला बघितलं गेलेलं आहे सीसीटीव्ही फुटेज दाखवा काढा चौकशी करा आम्ही काल सुद्धा मागणी केलेली की आमचा हा सरकम सचिल एव्हिडन्स आम्ही देतोय खरे पुरावे पाहिजे त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि ती सरकारी यंत्रणांकडनं झाली पाहिजे ईओडब्ल्यू च्या मार्फत झाली पाहिजे एसआयटीच्या मार्फत झाली पाहिजे ही आमची मागणी आहे असं पण म्हटलं जाईल की खासदारांचे मुलं असो किंवा आमदारांची मुलं असो त्यांनी काही कंपन्या काढायच्या नाहीत शंभर टक्के बघा शंभर टक्के कंपन्या काढाव्या त्यांच्या कंपन्यांना कामं मिळाली तरी आमचं ऑब्जेक्शन नाही पण त्या कंपन्यांना फेवर करणाऱ्या टेंडर कंडिशन बनवणं हा तर गुन्हा आहे त्यांनी कामं घेण्यात काही गुन्हा नाहीये पण त्यांना फेवर होईल अशा पद्धतीने टेंडर कंडिशन सेट करायच्या की त्यांचीच कंपनी क्वालिफाय होईल आणि इतर कंपन्या डिस्क्वॉलिफाय होईल याच्यामुळे शंका उत्पन्न होते याच्यावर कोणाकोणाचं साठ सा लोट आहे असं आपलं म्हणणं याच्यामध्ये बीएमसीचे अधिकारी सुद्धा स्वतः गुंतलेले याची चौकशी त्यांच्या मार्फत कशी होईल टेंडर कंडिशन सेट करायचं काम हे अधिकारी करतात आता हा सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा टेंडर आहे त्यामुळे सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचे जे डीएमसी असतील काय एमसी असतील या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय टेंडर कंडिशन सेटच होऊ शकत नाही म्हणजे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सहाय्यक आयुक्त किरण दिगावकर यांचा पण यामध्ये सहभाग आहे असाच थेट आरोप आहे माझा कोणावरही नाव घेऊन आरोप नाहीये आता माझं म्हणणं आहे जे अधिकारी टेंडर कंडिशन सेट, सेट केली आहे कोणी केली आहे के महापालिकेने सांगितलं पाहिजे कालपासून महापालिका याच्यावर मौन बळगून का आहे महापालिका याच्यावर बोलत का नाहीये तुम्ही आव्हान दिलं होतं आम्ही आव्हान दिलेलं आहे महापालिकेला की त्यांनी सांगावं आम्ही जे आरोप करतोय ते खोटे असतील तर ते कसे खोटे आहेत हे त्यांनी पुराव्यानिशी सिद्ध करावं आम्ही तर जे सांगतोय ते पुराव्यानिशी सांगतोय ना काल कुठली कंपनी क्वालिफाय होणार हे जर माझ्यासारखा सामान्य व्यक्ती आधीच सांगू शकतो तर ते अधिकाऱ्यांना माहीत नाही याचा अर्थ त्यांनी सेट केला नाहीये ते टेंडर नंतर मला कसं कळणार की कोण क्वालिफाय होणार आणि कोण नाही ते मी म्हटलं आयुक्तांकडेही करणार नगर विकास मंत्रालयाकडे करणार आणि मुख्यमंत्र्यांकडे करणार सर एक प्रश्न आहे की ठाणे भिवंडी घोडबंदर रोडवर जे हॉटेल्स आहेत तिच्यावर पुन्हा एकदा गुजराती भाषेमध्ये हॉटेलच्या आ, पाट्या लागलेल्या पाहायला लाग मिळत आहे कुठेतरी दिवसण्याचा प्रयत्न आहे का मला असं वाटतं त्याचा बंदोबस्त महाराष्ट्र सैनिक करतील मुंबई महानगरपालिकेने मराठी पाट्यासंदर्भात आग्रही भूमिका घेतली असताना अशा पद्धतीच्या पाट्या लागतात म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या नियमानं पण गोंडबंदर रोडला आहे ना ते तर ते ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत इथं आणि तिकडे आमचे अविनाश जाधव आहेत ते त्याचा योग्य तो बंदोबस्त करतील याची मला खात्री आहे पण शासकीय यंत्रणा नाही काय होतं कधी कधी शास्त्रीय यंत्रणा झोपेचं सोन असल्यासारखं वागतात मला असं वाटतं त्यांना जागा करायचं काम आमच्या अविनाश जाधव करतील आता तुम्ही राजकीय कनेक्शन सुद्धा आहात तर येत्या काळात कशा पद्धतीने याचा पाठपुरावा करणार आहात तर खरोखर राजकीय हस्तक्षेप करून हे टेंडर लाटली जात असते तर मला असं वाटतं मुळात पहिले याची चौकशी होणं आवश्यक आहे नुसता मी आरोप करतोय म्हणून कोणी को विश्वास ठेवा असं माझं अजिबात म्हणणं नाही माझं म्हणणं आहे सरकार नेहमी सांगतं की आम्ही पारदर्शक आहोत तर जर ह्या गोष्टी समोर आलेल्या आहेत आम्ही त्याचे प्राथमिक पुरावे दिलेले आहेत तर याची चौकशी सरकार करेल का हा महत्वाचा मुद्दा आहे आणि मला जर वाटतं म्हणून मी आपल्यासमोर येतोय जनतेसमोर जातोय की आपण हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे उपमुख्यमंत्र्यांना विचारला पाहिजे ज्यांच्याकडे विकास नगरविकास आहे की याच संदर्भातला असे असे आरोप आहेत याची चौकशी तुम्ही करणार आहात का किंवा महानगरपालिकेने नेहमी किमान याचं एक्सप्लेनेशन तर द्यावं की आम्ही काहीच बोलणार नाही आम्हाला वाटेल ते आम्ही करणार एवढी असंवेदनशीलता महानगरपालिका दाखवते सर म्हणजे महापालिकेत प्रशासकीय राज्य सुरू आहे का तिकडे नेमकं सुरू काय आहे सहा हजार कोटीची कंत्राट आहे आणि कंत्राला सोडण्याचा भाव आल्याचं पाहायला मिळते लूट चालू आहे यासाठीच नगरसेवक निवडणूक ही गरजेची वाटते निवडणूक तर गरजेचीच आहे ना म्हणजे ही लूट हो नाही तर न हो निवडणुकीशिवाय कसं जाणणार जर आपण लोकशाही देशात राहतोय लोकशाही मांडणारा देश आहे इथे निवडणुका घ्यायच्या नाही असं होऊच शकत नाही सतीपजी तुम्ही ज्या व्यक्तीचं नाव घेत सनी पांड्या म्हणून तो एका माझी खासदाराचा मुलगा मुंबईत महाराष्ट्रातून तुम तुम, किंवा मुंबईतून तुम्ण। ह्या संबंधित व्यक्तीला कोणी करता त्याच्या कर तर आहे असं वाटतं तुम्हाला एकंदरीत चौकशी करा आम्ही तेच सांगतो याची चौकशी करा की बाबा याला एंट्री कोणी दिली याला कोण पुढे करतय जी चौकशी व्हायला पाहिजे ना आता माझ्याकडे काय हातात पोलीस यंत्रणा नाही ना आम्ही केली आता चौकशी सूत्र जे सांगतायत ती माहिती मी आपल्या पुढे ठेवतोय आणि मला वाटतं ती खरी होता नाही दिसते आपल्याला त्यामुळे आमचे खरोखर विश्वसनीय सूत्र आहेत आगामी काळात आणखी मोठी निश्चित होती मी तुम्हाला जाईल ना एक दोन दिवसात तुम्हाला मी कोणाला कुठलं काम मिळणार आहे हे सुद्धा सांगणार आहे त्याच्यावर आमचं काम चालू आहे आता तुम्ही ज्या तीन तीन कंपन्यांची नावं सांगितली एका एका वॉर्डसाठी आता या क्वालिफाय झालेल्या कंपन्या कम्पने, या कंपन्यांपैकी एक्झॅक्ट कुठल्या कंपनीला हे कंत्राट मिळणार हे याचा स्फोट आपण करणार हो शंभर टक्के करणार आणि योग्य वेळी करू ते महापालिकेने जाहीर करायच्या आधी करू आणि ठीक आहे शिकांत दुबेला दिल्लीमध्ये उत्तर द्यायला सुरुवात महाराष्ट्रातल्या खासदारांनी केलेली आहे मात्र या सगळ्यामध्ये काँग्रेसच्या महिला खासदार आज पाहायला मिळाला तर बाकी मला असं वाटतं आपण सगळेजण मराठी म्हणून एकत्र येतोय हे जास्ती महत्वाचं आहे पक्ष कुठला महत्वाचा नाहीये पण मराठी म्हणून त्यांचा जो स्वाभिमान जागृत झाला आणि त्याबद्दल जा विचारला मनापासून अभिनंदन परिसरातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जनप्रतिसाद न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा तसेच डब्ल्यू डब्ल्यू डॉट जनप्रतिसाद डॉट कॉम या वेबसाईटला देखील भेट द्या